नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लक्ष्मीने घरात कायमस्वरूपी वास्तव्य करावे म्हणून कामदा एकादशीला करा शंखपूजा. 19 एप्रिल रोजी हिंदू नववर्षातील पहिली एकादशी आहे. ही विष्णू उपासनेची तिथी असली तरी या दिवशी शंखपूजेने आपल्याला दुप्पट लाभ होतो. एकादशी तिथी ही श्रीहरी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि प्रत्येक एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी जर का तुम्ही शंख पूजन केले तर बघा याचे देखील तुम्हाला हे दुप्पट लाभ मिळतात. भगवान महाविष्णूंच्या हातातील अनेक आयुधांमध्ये शंखाला स्थान मिळाले आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व वाढले आणि साहजिकच त्याच्या पूजेलाही मानही वाढला. शंख रणवाद्य म्हणून गौरवले गेले आहे. मंगल कार्यातही शंखध्वनी केल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही, एवढे शंखाला महत्त्व मिळाले. ते कशामुळे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. भगवान विष्णूंनी हाती शंख घेतला त्याची कथा आहे. त्वपुरा सागरोत्पन्न विष्णूना विधृते करे असता सर्व देवांना पांचजन्य नमोस्तुते. समुद्र मंथनातून पंचजन्य नावाच्या शुभ्र शंखाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्राची कन्या असून शंख तिचा भाऊ होय. म्हणूनच असेही मानले जाते की जिथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान आहे. म्हणून भगवान विष्णूंनी आपल्या हातात शंख धारण केला. हिंदू धर्मशास्त्रानुसार देवळात देवमूर्तीच्या डाव्या हाताला शंख ठेवतात. देवता पूजनाचे आधी शंखाचीच पूजा असते. हिंदू धर्माचे एक प्रतीक म्हणजेच देवाजवळचा शंख आहे. सर्व मंगल कार्यात शंखनाद करणे पवित्र मानले जाते. युद्धारंभी रणवाद्य म्हणूनही मोठमोठ्याने शंखाचा आवाज काढतात. भगवतेत याचा उल्लेख आला आहे. लहान मुलाची प्रकृती सुधारण्यासाठी, त्याचे आयुष्य वाढवण्यासाठी पूर्वी मुलांच्या दंडावर शंख मंत्रसंस्कार करून बांधत असत. शंखभस्म आयुर्वेदात मोलाचे औषध ठरले आहे. शंख शब्द म्हणजे जो कल्याण निर्माण करतो, दारिद्र्य घालवतो तो शंख. मंदिरामधून देवतांना जागे करण्याचा उपचार म्हणून मंद शंखनाद पूर्वी करीत. शंखामध्ये पाणी किंवा दूध घेऊन ते देवावर शिंपडतात, स्नान घालतात. देवतांचे तीर्थ घेऊन गंगा अंगावर घेतली या पवित्र भावनेने मस्तकावर उडवतात.
देवीला शंख आवडतो म्हणून तिनेही आपल्या अन्न आयुधांबरोबर शंखही धारण केला आहे. देवीने अनेक युद्धांमध्ये दैत्यासुरांचा वध करताना शंख फुंकून युद्धाची सुरुवात केली, म्हणून तिला शंखिनी म्हणतात. शंखाचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व. महाभारतात युद्धाचे वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ पांचजन्य शंख होता, तर अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रक नावाचा मोठा असा शंख होता. युधिष्ठिराजवळ अनंत विजय, नकुलाकडे सुघोष आणि सहदेवाकडे मणिपुष्पक शंख होता. यापैकी एका शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. भारताच्या पुरातन इतिहासकालात शंख हे एक राष्ट्रीय नादवाद्य होते, मांगल्याचे प्रतीक होते. आपल्याकडील रत्नशास्त्रात फिक्कट गुलाबी रंगी गोलसर स्वच्छ चकचकीत सुंदर शंख हा रत्न मानतात. उजवा शंख व डावा शंख असे दोन शंखात प्रकार आहेत. ते उजवीकडे व डावीकडे वळलेले असतात. उजवा शंख दुर्मिळ व पुण्यप्रद समजतात. शंख असतो तेथे विष्णू आणि देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते, म्हणून विष्णू पूजेत शंखपूजेला महत्त्व आहे. आणि यामुळेच आपण एकादशीच्या दिवशी शंखामध्ये पाणी भरून याने आपल्याला भगवान विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी शंखाची देखील पूजा आपल्याला करायची आहे. ज्यांच्या घरात शंख असतो त्या घरात नेहमी श्री हरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. म्हणूनच आपण देखील आपल्या देवघरामध्ये शंख नसेल तर नक्की शंख घ्यावा आणि त्याची पूजा करावी. प्रत्येक एकादशीला श्रीहरी भगवान विष्णू यांना अभिषेक करताना शंखामध्ये पाणी किंवा दूध मिश्रित पाणी घालून याने अभिषेक करायचा आहे. यामुळे श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरात कायम वास्तव्य करते. यामुळे आपल्याला कधीच धनाची, कधीच आपल्याला लक्ष्मीची कमतरता पडत नाही. ज्या घरात शंख असतो त्या घरात धनधान्य संपदा भरपूर प्रमाणात असते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.